नमस्कार, स्वाद मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खिचडी. त्यासाठी मी मिरची, बटाटे, दाण्याचा कूट, भिजत घातलेला साबुदाणा, मीठ, जिरे आणि चवीनुसार साखर काढून घेतलेला आहे. आता मी एका कढईत चमचाभर तूप घालतीये. शक्यतो मी खिचडीसाठी तूपच वापरते. छान हे तूप तापू द्यायचं आहे. तूप तापलं की आता त्यात मिरची घालायची आहे. छान मिरची परतून घ्यायची आहे. नंतर त्यात जिरे घालायचे आहेत आपल्याला. आणि जो बटाटा चिरला होता तो सुद्धा मी आता घालून घेतला आहे. बटाटा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. आता जो भिजत घातलेला साबुदाणा होता तो मी यात टाकला आहे. साबुदाणा हा मी ओव्हरनाईट भिजत घातला होता, त्यामुळे छान हा फुगला आहे. छान याला मिक्स करून घेतले. आता ह्यात आपल्याला वाटीभर दाण्याचा कूट घालायचा आहे. छान हे पण मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यात चवीनुसार साखर घातलं आहे मी थोडंसं. हे दोन ते पाच मिनटं वाफ येऊ देण्यासाठी मी ठेवलं होतं. अशा प्रकारे आपली साबुदाणा खिचडी तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी स्वाद मराठीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.